13 मार्च 2025ला होळी आहे. होळी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी आपल्याला काही धार्मिक आणि आध्यात्मिक उपाय करायचे आहे. ते कुठले ते बघूया. 13 मार्च 2025ला गुरुवारी सकाळी 10 वाजून 36 मिनिटांनी पौर्णिमा लागणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 14 तारखेला दुपारी 12 वाजून 25 मिनिटांनी पौर्णिमेचा कालावधी संपणार आहे. होळी हा सण आपल्याला पौर्णिमेच्या कालावधीतच साजरी करायची असते, म्हणून आपल्याला म्हणजेच आपल्याला 13 तारखेला होळी पेटवायची आहे. होळी हा दिवस आपल्या आयुष्यातील वाईट गोष्टींचा त्याग करण्याचा आहे, त्या गोष्टी संपवण्याचा आहे. तर सर्वप्रथम महिलांनी होळीच्या दिवशी आपल्या वास्तूमध्ये काही उपाय करायचे आहे. सर्वप्रथम आंघोळीच्या पाण्यात सकाळी उठल्यावर आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला हळद टाकायची आहे किंवा कच्चं दूध टाकायचं आहे. तुमच्या घरात पंचगव्य असेल तर तेही टाकू शकता. ह्या वस्तूंनी आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ करून झाल्यावर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, म्हणजेच सूर्याला जल अर्पण करायचं आहे. सूर्याला जल अर्पण केल्यावर नित्यनियमाने आपल्या घरातील देवपूजा करायची आहे. देवपूजा करून झाल्यावर ह्या दिवशी पौर्णिमा असल्यामुळे उंबऱ्याला हळदीचं लेपनसुद्धा तुम्हाला करायचं आहे. हळदीचे लेपन करून झाल्यावर मुख्य दरवाजा हा स्वच्छ करावा, त्याचीसुद्धा पूजा करावी. पौर्णिमा असल्यामुळे घरातल्या स्त्रियांनी आपल्या श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करावे. कुंकुमार्चन करणं शक्य नसेल तर विष्णूंची सेवा, लक्ष्मींची सेवा आणि माता लक्ष्मी, विष्णू, कुबेर यांची सेवा करावी. संध्याकाळी होळीला दहन करत असताना घरात जो काही पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो तो दाखवावा. प्रत्येकाच्या घरात नैवेद्य करायची वेगवेगळी अशी पद्धत असते. आपापल्या घरात जी पद्धत असेल ती आपण करावी. होळीमध्ये दहन करण्यासाठी काही वस्तू अर्पण करायच्या आहे. त्याच्यात गाईचे तूप, 11 लवंग, 7 बत्तासे, 5 विड्याची पाने, गोटा खोबरे नारळ, पुरणाची पोळी, वरण भाताचा नैवेद्य असे सगळे घेऊन आपल्याला होळीची पूजा करायची असते. दुसरं, 11 प्रदक्षिणा माराव्यात. नंतर गोटा खोबरे, नारळ, तूप व्हावे, नैवेद्य दाखवावा, प्रार्थना करावी. यामुळे सुखसमृद्धी वाढते.
कष्ट दूर होतात. होळीच्या दिवशी काळ्या कपड्यात मूठभर काळे तीळ घेऊन ते आपल्या खिशात ठेवावे व रात्री होळीत प्रवाहित करावे. याने त्रास निघून जातो. 7 गोमती चक्र घेऊन प्रार्थना करा की शत्रू माझ्या जीवनात कोणतीही बाधा टाकू नये, माझ्या मनातील सर्व कामे व्यवस्थित पार पडू दे. असे करून ते 7 गोमती चक्र होळीमध्ये प्रवाहित करावे. होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख घरात आणून त्यात थोडेसे मीठ, राई मिक्स करून आपल्या जवळ ठेवावे. याने भूतप्रेत, नजरदोष, करणीदोष होत नाही. होळीच्या दिवसापासून ते 40 दिवसापर्यंत बजरंग बाणाचे 3 पाठ करावे. याने मनोकामना पूर्ण होते असं म्हणतात. नवग्रह दोष जाण्यासाठी होळीची राख घेऊन ती अंगाला लावून स्नान करावे व शिवलिंगास भस्म म्हणून लावावेगरीवास पुरणपोळी खाऊ घालावी. घरी चौमुखी दिवा लावावात. सर्व देवांची पूजा करावी. हे केल्याने करणीबाधा निघून जाते असं म्हणतात. राहूचा दोष असेल तर एक नारळाचा गोळा घेऊन त्यात गोड तेल भरून थोडा गूळ टाकावा व तो नारळ अंगावरून 7 वेळा उतरून होळीस टाकावा. यामुळे वर्षभर राहूचा त्रास, दोष निघून जातो व सर्व अडकलेली कामे मार्गी लागतात. नेहमी धनहानी होत असेल तर, पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी सकाळी महिलांनी आपल्या मुख्य दरवाजावर गुलाल टाकून त्याच्यात उंबऱ्यावर द्विमुखी दिवा लावावा. म्हणजेच काय, दोन्ही दिशाने वाती करून द्विमुखी दिवा लावावा. याने धनहानी होणार नाही. अखंड लक्ष्मी आपल्या घरात नांदेल. होळीचा दिवस हा तांत्रिक गोष्टींसाठी महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी आईने आपल्या मुलांवरनं एक नारळ उतरून टाकायचा आहे. हा नारळ उतरून टाकत असताना मुलांनी आणि आईने उत्तरेकडे तोंड करावे, मुलांनी दक्षिणेकडे तोंड करावे. आईने नारळ घ्यावी, त्याला कलावा असेल तर कलावा बांधावा आणि मुलांवरनं 7 वेळा उतारा करावा आणि ते नारळ होळीमध्ये दहन करावे. प्रार्थना करावी, माझा मुलगा अभ्यासात हुशार व्हावा, शारीरिक, आर्थिक, मानसिक कष्ट असेल तर यातून त्याला मार्ग मिळावा.
मुलं जास्त चिडचिड करत असतील, हट्टी तापट असतील तर आईने मुलांसाठी हा उपाय आवर्जून करावा. याने त्यांना नक्कीच या संकटातून बाहेर पडण्यास मदत मिळेल. आपण आपल्या घरावर सुद्धा नारळाचा उतारा करू शकतात. तो कसा, तर एक नारळ घ्यावं, त्याला त्रिशूळ काढावा आणि आपल्या घरावरनं ते नारळ 7 वेळा उतारा करून होळीच्या अग्नीमध्ये दहन करावं. लक्षात घ्या, मुलांवरनं उतारा करताना आणि नारळाचा उतारा करताना नारळ वेगवेगळं असावं, एक नारळ घेऊ नये. ह्या पद्धतीने आपल्याला उतारा करायचा आहे. होळी हा दिवस तांत्रिक गोष्टींसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. होळीच्या राखेचे सुद्धा महत्त्वाचे फायदे आहे, तेही आपण जाणून घेऊया. तुमच्या घरात जर करणीबाधा, संकट, वादविवाद असतील तर होळीची राख आपल्या घरात आणून ठेवावी, याचा चांगला परिणाम बघायला मिळेल. तर हे होते होळीच्या दिवशी करावयाचे काही उपाय, सेवा आणि तोडगे. या दिवशी पौर्णिमा असल्यामुळे सत्यनारायणसुद्धा महिलांनी आपल्या घरात आवर्जून करायचं. आपण आपल्या कुळदेवीची सुद्धा सेवा ह्या दिवशी करू शकता. जसं जमेल जसं आणि जेवढी सेवा करावी. तर ह्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्ही नक्कीच तुमच्या घरात सेवा कराल हीच अपेक्षा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.